कल्याणमध्ये मुलांचं अपहरण करणारी टोळी जेरबंदा आरोपीमध्ये दोन महिलांचा समावेश तीन ऑक्टोबर गुरुवारी अंबरनाथ मध्ये राहणाऱ्या महिलेनं महात्मा फुले पोलीस स्टेशन मध्ये तक्रार केली की ती कल्याण बस स्थानकात उतरली असताना तिच्यासोबत सोबत तिची चार मुलं होती मात्र त्यातील दोघांना अज्ञात इस्मानी फुस लावून पळवून दिले पळवून नेण्यात ने आलेली मुले ही अल्पवयी नसून त्यातील एकाचं वय वर्ष नऊ तर दुसऱ्याचं वय वर्ष सहा होते या महिलेच्या तक्रारीनंतर गुणेश्वर पथक व पोलीस अधिकाऱ्यांनी शोध मोहिमेस सुरुवात केली तपास आरोपीच्या दिशेनं सुरू असताना पळवून नेण्यात आलेल्या दोन मुलांपैकी एकाचा त्याच्या वडिलांना फोन आला की आम्ही चारोळी फाटा इथं आहोत यानंतर पोलिसांनी स्थानिक नागरिकांशी संपर्क साधला व मुले आणि त्यांच्या सोबतच्या आरोपींना ताब्यात घेण्यास सांगितले स्थानिकांनी आरोपींना व मुलांना ताब्यात घेतले पोलिसांनी या आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांना कोर्टात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आरोपी सरा गुन्हेगार असून या दोन महिलांचा देखील समावेश आहे दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ इथे राहणारी महिला शर्मिला शुक्ला ही पोलीस स्टेशन आली आणि तिने माहिती दिली की ती कल्याण बस स्थानकावर उतरली असताना त्याच्यासोबत तिचे चार मुलं होते परंतु अज्ञात काही विस्मांनी त्या दो त्यातील दोन मुलांना फूस लावून पळून नेले आहे दोन्ही पळून गेलेले मुलं हे अल्पवयीन होते एकाचं वय नऊ वर्ष होतं एकाचं वर्ष सहा वर्ष होतं आणि आपल्याला माहिती आहे की अल्पवयीन असल्यामुळं आता मान्य पोलिस आयुक्तांनी अल्पवयीन मुलांचे जे प्रकार आहेत ते गंभीरतेने घ्यायचे सांगितले होते म्हणून आम्ही तत्काळ त्या संदर्भात गुन्हा नोंदवून गुन्हा नोंदवला आणि आमचे गुन्हे शोध पथकाचे आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी हे तपासकामी लावले आमचा तपास हा अविरत चालू होता जवळजवळ नव्वदच्या नव्वद ठिकाणचे आम्ही सी सी टी व्ही फुटेज चेक केले आमचा तपास हा आरोपीच्या दिशेने चालू होता परंतु त्यात जे पळून नेलेले जे मुलं होते त्यातल्या त्या एक मुलाला त्याच्या वडील आमच्या ताब्यात असताना त्याच्या वडिलाला फोन आला की आम्ही चारोळी फाटा या ठिकाणी आहोत तर आम्ही मग त्या ठिकाणच्या लोकल नागरिकांना संपर्क साधून त्यांना ताब्यात घेण्याबाबत विनंती केली असता त्या ना ते नागरिकांनी आरोपीसह त्या मुलांना ताब्यात घेतले आणि कासा पोलिस स्टेशन या ठिकाणी जमा केले मग आमचं त्यानंतर डी बी पथक जाऊन त्यांना आरोपीसह ताब्यात घेऊन आलं आणि आता आम्ही त्या आरोपींना या गुन्ह्यात अटक करून कोर्टासमोर सादर केले असता त्यांना दोन दिवसाची पोलीस पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आरोपी हे आ, नामवंत गुन्हेगार आहेत सांगली जिल्ह्यात त्यांचे त्यांच्यावरती चोरीच्या गुन्ह्याची नोंद आहे आणि बहुतेक ते या मुलांना भविष्यामध्ये चोरी करण्याच्या उद्देशानेच नेले असावे असे आमची तपासादेश पन्न होत आहे तर त्याप्रमाणे आम्ही गुन्ह्यात कलमत गुन्ह्याच्या कलमात वाढ करून त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे हा आरोपीमध्ये दोन महिला आहेत त्यांच्या त्यांचाही क्रिमिनल रेकॉर्ड आहे